हे वडे बघितले, हे आपण बनवलेले हे 5 डाळींचा वापर करून, म्हणजेच हाय प्रोटीन तर आहेच, सोबतच अजिबात तेलकट नाही आणि कुरकुरीत सुद्धा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी असो, मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा सायंकाळच्या छोटे भुकेसाठी बनवायला खूप सोपा आहे, त्यामुळे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एका वाटीने किंवा मेजरिंग कपने सर्व डाळी इथे मोजून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याने सर्व जिन्नस येथे घेतलेली आहे. इथं मी अर्धी वाटी करून 5 डाळी इथे घेतलेल्या आहे. 5 डाळीमध्ये येथे मी मसूर डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ इथे घेतलेली आहे. हे सगळ्या डाळी मी मोजून अर्धा अर्धा कप घेतलेली आहे. आता या सर्व डाळी आपल्याला कमीत कमी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालून हे डाळी आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तासासाठी भिजत घालायचे आहे. जर तुम्हाला हे वडे नाश्त्यासाठी बनवायचे असेल तर ही पूर्वतयारी तुम्ही रात्रीच करून ठेवू शकता. येथे मी सकाळच्या 9 वाजता या डाळी भिजत घातलेल्या होत्या आणि दुपारच्या 2:30 वाजता या डाळी छान अशा फुगलेल्या आहे आणि पाण्यामध्ये छान अशा भिजल्या सुद्धा गेलेल्या आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, वडे बनवायला घेतले की त्याला आहे ना शेप व्यवस्थित धरता येत नाही, इतका पातळ हे बॅटर होऊन जातं. मग तसं होऊ नये यासाठी काय करायचंय, या डाळी छान अशा भिजल्या गेल्या की याला आहे ना आपल्याला निथळून घ्यायचं आहे. यासाठी मी याला एका स्ट्रेनरवरती सर्व डाळी अशा काढून घेतलेल्या आहे. कमीत कमी 3 ते 4 मिनिटासाठी या स्ट्रेनरवरती अशा डाळी अशाच ठेवून द्यायच्या आहे. यामुळे काय होईल, एक्सेस जो पाणी असेल ते खाली ड्रिप ऑफ होऊन जाईल आणि जे काही बॅटर आहे ते आपलं खूप जास्त पातळ असं होणार नाही. आता 5 मिनिटं मी हे डाळ असंच ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला ही डाळीनं अगदी रवाळ अशी दळून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये. डाळीमध्ये असलेल्या मॉइश्चरमध्येच या डाळी आपल्याला अशी रवाळ अशी दळून घ्यायची आहे. आता इथं मी सर्व डाळी इथं छान अशी दळून घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीशेप घातलेली आहे. यामध्ये आपण भरपूर डाळी वापरलेल्या आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना याचा त्रास होतो. तर अशा वेळेस तुम्ही यामध्ये ना ओवा घालायचा आहे, यामुळे डाळी पचायला सोप्या जातात. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर जास्त अजिबात घालू नका, नाहीतर ना आपल्या वड्यांवरती ना लाल कलरचे स्पॉट येऊ शकतात. आता यामध्ये मी 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक सुद्धा करू शकतात. सोबतच इथे मी पाव चमचा इतपत चिली फ्लेक्स घातलेली आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तिखट थोडं जास्त क्वांटिटीमध्ये ॲड करा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आणि 1 चमचा इथे मी सुरुवातीला तांदळाची पिठी घातलेली आहे, म्हणजे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर हे पीठ आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे तांदळाच्या पिठीमुळे ना याला आहे ना छान अशी बाइंडिंग येते. दुसरं म्हणजे खूप जास्त तेलकट होत नाही आणि तिसरं म्हणजे ना हे खूप छान असे कुरकुरीत होतात. तर तांदळाचं पीठ इथे आपल्याला आहे ना कन्सिस्टन्सीवर ॲडजस्ट करावा लागतो. जर तुम्ही खूप जास्त पाणी टाकून जर हे दळलं असेल तर तुम्हाला तांदळाचं पीठ जास्त लागेल. मी इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, म्हणून मला इथे अगदी 3 चमचे तांदळाचं पीठ वापरावं लागलेलं आहे. 3 चमचे तांदळाच्या पिठामध्ये हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला आहे ना एकजीव केल्यानंतर आहे ना अजिबात रेस्टवर ठेवायचं नाहीये, लगेच याचे फटाफट आपल्याला वडे पाडून घ्यायचे आहे. आता बऱ्याच वेळा आहे ना हे वडे ना बनवताना आहे ना खूप जास्त तेलकट होतात. त्यामागचं कारण हेच असतं, हे जे पीठ आहे आपण खूप जास्त पातळ ठेवतो. तर बघू शकतात काही अशा प्रकारे हे पीठ मी बनवून घेतलेलं आहे. अगदी छान अशी बाइंडिंग येत आहे, एकजीव हा गोळा झालेला आहे. काही या पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला लगेचच याचे वडे पाडून घ्यायचे आहे. तर वडे पाडण्यासाठी हाताला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून हाताला हे खूप जास्त चिटकणार नाही. आणि यानंतर आपल्याला अगदी लिंबाच्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला छान असा टिक्कीचा शेप देऊन घ्यायचा आहे. वडे आपल्याला खूप जास्त जाड असे थापायचे नाहीये, नाहीतर हे बाहेरून कलर तर पकडतील, आतून कच्चे राहतील. अगदी पातळ मीडियम थिकनेसचे आपल्याला हे वडे असे बनवून घ्यायचे आहे. तर हे वडे ना बनवायला खूप सोपे आहे, काहीच नाही, फक्त डाळ भिजवायची, वाटून घ्यायची, जिन्नस घालायची आणि वळून आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. पण तळताना सुद्धा खूप जास्त चुका होतात, तर त्या चुका आपण पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. तर सुरुवातीला इथे मी 7 ते 8 वडे इथे बनवून घेतलेले आहे काही अशा प्रकारे. आता यांना आपण तळून घेऊया. तर तळून घेण्यासाठी ना आपल्याला तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तर करायचं काय, अगदी छोटासा तुकडा टाकायचा आणि बघू शकता तेलामध्ये टाकल्याबरोबर हा लवकर असा वरती आलेला आहे. काही अशा प्रकारचं टेम्परेचर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजेच मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, तेलाचं टेम्परेचर मध्यम गरम आहे. आता या स्टेजवरती आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहे. येथे मी सुरुवातीला 2 वडे असे तळून घेतलेले आहे. आता बघू शकतात वडे घातल्यानंतर हे छान असे बबल याला यायला लागलेले आहे. जोपर्यंत हे बबल कमी होत नाही, वडे त्यांचे शेप घेत नाही, तोपर्यंत आपल्याला थोडं सुद्धा हलवायचं नाहीये, नाहीतर हे वडे फुटू शकतात. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ना हे वडे छान असे शेप घ्यायला सुरुवात करतील. आता या स्टेजवरती आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद फ्लेमवरती आपल्याला छान असे खरपूस यांना तळून घ्यायचे आहे. हे तळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही, अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात. अशा गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हेच लक्षात घ्यायचंय, तेलाचं टेम्परेचर. तेलाचं टेम्परेचर जर खूप थंड असेल तर वडे आपले तेलात गेल्यावरती फुटू शकतात आणि तेल खराब होऊ शकतं. म्हणून तेलाचं टेम्परेचर आपल्याला अगदी अचूक मध्यम गरम ठेवायचं आहे.
वडे टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटासाठी मध्यम फ्लेमवरती हे असेच तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला छान असे खरपूस हे तळून घ्यायचे आहे. तर बघू शकतात, अशाच प्रकारे मी सर्व वडे इथे तळून घेतलेले आहे. बघू शकतात, छान असा कलर आलेला आहे. खूप मस्त कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत हे वडे आणि बघू शकतात, अजिबात तेलकट सुद्धा झालेले नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसह.